नमस्कार, जय संघर्ष सर्व ड्रायव्हर बांधवांना. उद्या तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस, उद्या आपल्या महाराष्ट्राच्या विधानसभेचा निकाल लागणार आहे आणि महाराष्ट्रातलं सरकार स्थापनेचा मार्ग मोकळा होणार आहे. उद्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांचं भवितव्य काय असेल हे उघड होणार आहे. म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार निवडून येतील उद्या. त्यात वेगळे वेगळे पक्षाचे होते, वेगवेगळे संघटनेचे होते, पक्ष होते. आपला मुद्दा मित्रांनो की ह्या निवडून आलेल्या सरकारचे लोक किंवा आजी माजी सरकार या दोघांपैकी, या तिघांपैकी यांच्याकडून आपल्या ड्रायव्हर लोकांसाठी, वाहन चालकांसाठी आर टी ओचा त्रास कमी होणार आहे का? तर हा मुद्दा खरा किती हे तुम्हाला सांगू इच्छितो. प्रादेशिक परिवहन हे जे विभाग असतं हे आर टी ओचं नाव आहे. महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार निवडले जातील, सरकार स्थापन होईल. सरकार स्थापन झाल्यानंतर वेगळे वेगळे खाते वाटलेले जातील आणि वाटल्यानंतर आपल्यापैकी दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांमधून मुख्यमंत्री साहेबांची निवड होईल, उपमुख्यमंत्री साहेबांची निवड होईल, विविध खाट खाते वाटले जातील आणि त्यात परिवहन खातंसुद्धा असेल, जे काही आपल्या गाड्यांच्या संदर्भात येतं. तरी मित्रांनो, खरंच आपल्याला वाटतं का आपल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आपण आमदार जे निवडून देणार आहोत त्यातून जे परिवहन मंत्री बनतील ते आपला त्रास कमी करतील का? सरकार कोणाचं बसेल, काय बसेल हे उद्या कळणार आहे. कारण काय तर हे जे R T O विभाग असतं हे प्रादेशिक परिवहन विभाग असतं आणि त्या अधिकारी लोक जे असतात त्यांना हे परिवहन मंत्री केंद्रातून राज्यातून आदेश देत असतात की काय काय कारवाया करायच्या. आणि आपण जो आमदार निवडून दिलेले असतात त्यातील तुम्हाला मी पहिले सांगितलं की एक आमदार परिवहन मंत्री बनतो. त्यांना सर्व गोष्टी माहिती असतात की आपण ड्रायव्हर लोक कशी जीवन जगतो. सन्माननीय राहुल गांधी साहेब असतील, सन्माननीय गडकरी साहेब असतील, यांनी ड्रायव्हर लोकांचं जीवन जवळून पाहिलं, त्यांनी ट्रकमध्ये प्रवास केला, त्यांनी ड्रायव्हरबरोबर जेवण केलं, हे त्यांना माहीत नसतं का? त्यांना या सर्व गोष्टीची जाणीव असते.
पण सरकारला उत्पन्न कसं मिळेल, सरकारला या गोष्टी आर्थिक बाजू कशी भक्कम होईल, या गोष्टींचं त्यांना गणित करावं लागतं आणि ते जाणून बुजून आपल्याकडे डोळेझाक करतात. आता सरकार उद्याचं कोणाचं बसेल माहीत नाही. बी जे पीचं बसेल, राष्ट्रवादीचं बसेल, दुसऱ्या राष्ट्रवादीचं बसेल, शिवसेनेचं बसेल, दुसऱ्या शिवसेनेचं बसेल किंवा अपक्षांचं बसेल किंवा कोणाचं काय सरकार बनेल याचं अजून कोणालाच काही गणित ठामपत्ता नाही. कारण की वेगवेगळ्या चॅनलच्या सर्वेवरून कोण काही सांगतं तर कोणी काही सांगतं. तर थोडे तास बाकी मित्रांनो आपल्या महाराष्ट्राचा निकाल लागायला, पण निकाल जो काही लागेल तो लागेल. कोण कोणावर जाईल, कोण कोणावर थांबेल काय माहीत नाही. पण आपला आर टी ओचा त्रास कोण कमी करेल, कोणतं सरकार कमी करेल, हे नक्कीच कमेंट करून सांगा. आणि मी तुम्हाला का सांगतोय की प्रत्येक ड्रायव्हर कोणत्या ना कोणत्या पक्षाचा मतदाता आहे, कोणता तरी कार्यकर्ता आहे. त्याला वाटतं की आपला आमदार निवडून आला पाहिजे, आपल्या पक्षाचा निवडून आला पाहिजे. आणि तुम्ही जीव तोडून केलेली मेहनत जर का तो परिवहन मंत्री बनला, मुख्यमंत्री बनला आणि त्यांनी जर का ड्रायव्हर लोकांसाठी केलं नाही तर तुम्हाला मनाला काय वाटेल, यातलं मला तुम्हाला सांगायचं होतं. कारण की त्यांना पदावर बसवणारे, त्यांना राजा बनवणारे आपण मतदार राजे होतो. आता तुमच्या मताची किंमत पाच वर्ष तुम्हाला आपल्याला कोण विचारणार नाही. आपण कितीही R T O साहेबांकडे किंवा कोणत्याही मंत्र्यांकडे गेलो तरी या गोष्टी वगळणार नाहीत. तरी मित्रांनो, आपण आपल्या पद्धतीने काम करत राहा, संघटनेशी जुडा. जय हिंद, जय संघर्ष. बाकीचं नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगेन.